खूप जुनी गोष्ट आहे. एका गावामध्ये एक मुखिया होता, ज्याला आपण हल्लीच्या काळामध्ये आम्ही गावकीचे सरपंच म्हणतो. राजकीय सरपंच असतात, शासकीय ग्रामपंचायती वेगळे, पण अजूनही कोकणामध्ये आमच्या गावांना सरपंच असतात. तसं पूर्वीच्या काळी सुद्धा एक पद्धत होती, पाटीलकी असायची. तसं एका गावामध्ये एक मुख्य मनुष्य होता. गोष्ट उत्तर भारतातली आहे. त्याला मुखिया म्हणत असत, मुखिया. तर हा जो मुखिया होता खूपच सालस व्यक्ती होती, सज्जन व्यक्ती होती. स्वतःची त्याची भरपूर शेती होती आणि ती शेती करता करता तो गावाची सेवा करत असे. गावात कुठलाही तंटा तो कधी होऊ देत नसे. खूप छान गाव त्यांनी चालवलं होतं. लोकांना शेतीवाडीला बी बियाणं कमी पडलं तर तो पुरवत असे. हळूहळू त्यांनी गावातल्या गावात बँक स्थापन केली की ज्यामध्ये बी बियाणं खतं असत, कमी पडेल त्याला दिली जायची. हळूहळू दूध गावातलं एकत्र करून त्याच्यावर प्रक्रिया करून काही तूप बनायला लागलं, आणखी आणखी उत्पादनं बनायला लागली. असं करत करत त्यांनी सगळ्या गावाला आपल्यासोबत घेतली आणि एक चांगलं गाव त्यांनी उभं केलं. गावामध्ये वादविवाद तंटे चुकून झाले तरी वेळच्या वेळी ते मिटवून टाकले जायचे. अतिशय छान गाव त्याचं एक प्रकार नेतृत्वाखाली उभं राहिलं आणि सगळं चांगलं चाललं होतं. वर्षानुवर्षे इतकं छान चाललं. शेवटी प्रत्येकाचं वय वाढत असतं. हा आता 60 पार गेला. हा जो मुखिया होता गावाचा, 60 क्रॉस त्याचं वय झालं. त्यामुळे हळूहळू त्याला आता निवृत्तीचे वेध लागले. गावातल्या गावात काम असलं तरी काय झालं, कधीही कुठेही जावं लागतं, मदत करावी लागते, वेळोवेळी अनेक अडचणी येतात, अनेक उत्सव असतात गावांमध्ये, ते नीट पार पाडले जावे यासाठी नियोजन करावं लागतं. ते उत्सव भल्या पहाटे सुरू होत, रात्री उशिरा संपत, त्या सगळ्यामध्ये वेळ द्यावा लागे. त्यामुळे हळूहळू ह्याला वाटायला लागलं की आपण कोणाची तरी दुसऱ्याची आता नियुक्ती या कामाला करावी. त्या दृष्टीने त्यांनी आता हळूहळू शोध सुरू केला. मग एकदा एक बैठक झाली गावाची, ज्याला हल्ली आपण मीटिंग म्हणतो. त्या मीटिंगमध्ये यांनी सांगितलं की मला आता तुम्ही सुट्टी द्या, मी आता काम करू इच्छित नाही, हळूहळू मला तब्येतीचा पण प्रश्न येतोय, त्यामुळे आपण कोणीतरी नवीन मुख्य मनुष्य, कॅप्टन, मुखिया नेमूया. गाव म्हटलं नाही नाही, तुम्हीच ठीक आहात आम्हाला. पण ह्यांनी सांगितलं मी तर कधी पण सल्ल्यासाठी उपलब्ध असेन, परंतु तरुण मनुष्य पाहिजे आता कोणीतरी की जो सगळीकडे लक्ष देईल. आपल्या शेतीवाडीला सुद्धा कन्सल्टन्सी द्यावी लागते, अनेक गोष्टी कराव्या लागतात ना. तर आपण असा आता मनुष्य बघू जो तरुण असेल आणि बाकी सगळ्या गोष्टी योग्य असतील. लोक म्हटले असं जर करायचं असेल तुम्हाला तर तुम्हीच निवडा, आम्ही तुम्हाला सगळं गाव अधिकार देतो नवीन आपल्या गावचा मुखिया नेमण्याचा. सगळ्या गावाने मिळून मिटिंगमध्ये सगळे अधिकार ह्यांना दिले की हे म्हणतील तो आपला बॉस असेल याच्या पुढचा गावचा.
मग गाव तसं छोटं नव्हतं, मोठं गाव होतं, तालुक्याचं ठिकाण होतं. त्या काळात पण मोठी वस्ती त्या गावामध्ये होती, अनेक वाड्या होत्या. वाडी वाडीमध्ये त्यांनी कोण इच्छुक तरुण आहेत ते बघितले. एखादा इच्छुक नसेल पण क्वालिटी मनुष्य असेल त्याची पण त्यांनी परीक्षा घेतली. असं करत करत त्यांनी एक वर्षभर जवळजवळ सगळ्या उत्सवांमध्ये, शेतीच्या सगळ्या सीझन्समध्ये, गावच्या वेगवेगळ्या यात्रांमध्ये असं हळूहळू तो परीक्षा घेत गेला, काही सांगून काही न सांगून. 3 त्यांनी शेवटी तरुण निवडले की जे 30 वर्षाच्या आतले होते, स्वतः उत्तम शेतकरी होते, उत्तम कारागीर होते, चांगलं प्रपंच त्यांचा होता, घरची त्यांची सगळी बॅकग्राऊंड चांगली होती आणि निर्व्यसनी होते, वर्तणूक चांगली होती. मग आता प्रश्न पडला, तिघांपैकी एकाला कुणाला आपण सिलेक्ट करायचा, कुणाला आपण निवडायचं? मग त्यांनी गावाला सांगितलं, आता मला पुढचे तुम्ही 3-4 महिने द्या, त्यातले एकाला आपण कॅप्टन म्हणून, गावचा मुखिया म्हणून नियुक्त करूया, मग मी जबाबदारीतून मोकळा होईन. गाव म्हटलं, आम्ही तुमच्या शब्दाबाहेर नाही, तुम्ही जे योग्य आहे ते गावाला करणार आम्हाला माहिती आहे. बघता बघता काही दिवस गेले आणि एक दिवस या मुखियाला, एक मुखियानी या तिघाही जणांना एक निरोप पाठवला. गावाच्या बाहेर नदी किनाऱ्यावर तिघांनाही त्यांनी सांगितलं की संध्याकाळी 6 वाजता तिथे यायचं आहे, आपल्याला एक कामगिरी करायची आहे, मी तुम्हाला काहीतरी काम सांगणार आहे वगैरे वगैरे. तिघही जण म्हटले, तिघांनाही इच्छा होती गावचं नेतृत्व करण्याची, तिघही अतिशय सालस होते, कर्तबगार होते, प्रतिभावान होते. तिघही इतक्या सगळ्या परीक्षांमधनं मुखियाच्या सिलेक्ट झाले होते एक प्रकारे. तिघही अतिशय हौशेने 5:30 5:45ला त्या ठिकाणी पोहोचले संध्याकाळी. मुखियानी 6ची वेळ दिली होती. मुखिया आत्ता येईल मग येईल, 6 वाजून गेले, 6:15 झाले, 6:30 झाले, 6:45 झाले. दिवस मोठा होता त्यामुळे उजेड शिल्लक होता त्या ठिकाणी, दिसत होतं लोकांना अजूनही. आत्ता पण 7 वाजायला 5 मिनिटं आहेत आणि इथे छान दिसतंय. असंच ते असा दिवस मोठा असल्याचा काळ असल्यामुळे 7 वाजायला आले, कोण मात्र दिसेना अजूनही. तेवढं ते लक्षात आलं, नदीच्या एका बाजूला जिथे पाणी कमी चिखल आहे त्या ठिकाणी कोणतरी एक मनुष्य हाक मारतोय. तिघही पुढे गेले. त्या ठिकाणी एक मनुष्य होता की ज्यांनी तोंडाला मुंडा असं बांधलं होतं, शेतकरी होता, अर्धवट कपडे घातले होते. आणि तो म्हटला, अरे माझी बैलगाडी फसले, तुम्हाला दिसते की नाही? अरे हो. तिघे जरा पुढे सरकले, मग त्यांना ती चिखलामध्ये रुतलेली बैलगाडी दिसली. होय म्हटले, आम्हाला बैलगाडी दिसली. म्हटलं, अरे मी एकटा आहे, अडकलो आहे, जरा फसलेच चाक, जरा कोणीतरी तुम्ही मदत करायला या ना मला. आता सगळा पाणी होतं, रबडा होता, चिखल होता, संध्याकाळी 7-7:30ची वेळ होती, कधी त्याला बाहेर काढायचा, मग घरी जायचं, परत आंघोळ करावी लागेल. त्यातला एक जण म्हटला, मला ना घरी जाऊन माझ्या गाईचं दूध काढायचं आहे, तर मला आत्ता काही वेळ नाही आहे. असं म्हणून एकाने त्यातल्या तिथून सोप्या भाषेत सांगायचं तर कल्टी मारली, बाजूला सरकला. त्यातला दुसरा जण म्हणाला, अरे मला काही औषधं वैद्यांकडे जाऊन खरेदी करायचे आहेत वडिलांसाठी माझ्या, मी विसरलो तर मोठी गडबड होईल, मला नाही आत्ता म्हटला थांबता येणार या ठिकाणी. असं म्हणून दुसरा पण तिथून निघाला.
तो सहज तिसऱ्याला म्हटला, अरे आता काय ते चिखलात जाणार नाही, काय आपण करणार? तिसरा म्हटला, बिलकुल नाही, असंच मला पण 7च्या 7:30च्या आसपास काम आहे, परंतु हा मनुष्य एकटा काय करेल? आपलं कर्तव्य आहे त्याला मदत करून बाहेर काढणं. तसे ते दोघं म्हटले, कर्तव्य सगळं बरोबर आहे, पण ही वेळ नाही काम करण्याची, आत्ता आम्हाला घरी अडचणी आहेत, आम्ही आता निघालो आहे. असं म्हणून त्या दोघांनी काढता पाय घेतला. हा मात्र म्हणाला, तुम्ही दोघं जाताय काही इलाज नाही आहे, थांबला असतात तर बरं झालं असतं खरं, पण मी मात्र काम करूनच इथून घरी जाईन. त्यांनी आपले धोतर त्या काळात घालत असत सगळे, ते वर घेतलं, पाणी किंवा चिखल लागू नये म्हणून चपला काढून ठेवल्या, छान सदरा होता अंगावर तो काढला, त्याच्या आतमध्ये फक्त बंडी राहिली, म्हणजे बनियन राहिली, आणि तो पटकन त्या नदीपात्रामध्ये उतरला. तो जो अडचणीत आलेला शेतकरी होता गयावया करत होता. बरं झालं म्हटलं आला ते, की आणखीन कोणाला आणूया गावातून? म्हटलं काय गरज नाही, माझी पुरेशी ताकद आहे, तुम्ही घाबरू नका, तुम्ही जोर द्या, मी फुल जोर देतो, 2 मिनिटाचं काम आहे, आपण ह्याला पटकन बाहेर काढू बैलगाडीला तुमच्या. आणि खरोखर जोर केला त्यांनी, एक 15-20 मिनिटामध्ये ती बैलगाडी थोडीफार रुतली होती, फार रुतलेली पण नव्हती, तरी 20-1 मिनटं गेली आणि काळोख पडायच्या आधी बैलगाडी रस्त्यावर बाहेर आली. मग ती गाडी ढकलत त्यांनी मुख्य रस्त्यावर आणली आणि मग बैलगाडी टेकवली. हा म्हटला, बरं झालं तुमचं लक्ष गेलं आमच्याकडे म्हणून मी आलो तरी पटकन, नाही तुम्ही अडचणीत गेला असतात काका, इतक्या उशिरा कशाला पलीकडे गेलात तुम्ही, पाण्याचा पण नीट अंदाज नाही आहे, खड्डे आहेत, दिवसाउजेडी करायचं काम. तेवढ्यात त्या मुंडासेवाल्या काकांनी याला थोपटलं आणि म्हटले, चला आज रात्रीची मिटिंग आहे, त्या मिटिंगमध्ये गावाला मुखिया मिळालाय जाहीर करायचं आहे. ह्याला काही कळलं नाही म्हणजे मग ह्यानी आपलं मुंडासं काढलं डोक्यावरचं आणि जो चेहरा होता तो गावच्या कॅप्टन, मुखिया, सरपंच त्याचा चेहरा होता. गावचा जो मुखिया होता, मी मगाशीच म्हटलं की प्रतिभावान कर्तृत्ववान मनुष्य होता. गेली 50 वर्ष तो नेतृत्व करत होता, तो उगाचच करत होता. त्याला तिघांपैकी एक जण नेमायचा होता, त्याची निवड करण्यासाठी त्यांनी चेहरा बांधला आपला स्वतःचा आणि अडचणीत असलेल्या शेतकऱ्याचं सोंग घेतलं आणि परीक्षा घेतली की गावातला कोण या तिघांपैकी आहे जो अडचणीत असलेल्या शेतकऱ्याला मदत करेल. ही एक टेस्ट होती, टेस्ट. यातून असं लक्षात आलं की कितीही अडचण असली तरीसुद्धा हा काय करेल, हा मनुष्य तरुण जो आहे तो विचार करणार नाही, माझे कपडे मळतील, मला घरचं काम आहे, काळोख पडतोय म्हणून कलटी मारेल असं नाही. कोणी बघणारं नव्हतं, कोणी परीक्षा घेते सांगितलेलं नव्हतं, कोण प्रशस्तीपत्रक देणार नव्हतं, पण माझं कर्तव्य आहे, काम केलं पाहिजे असं म्हणून स्वतःहून कर्तव्य बुद्धीने स्वतःचे धोतर वर करून, स्वतःच्या अंगावरचं चांगलं शर्ट बाजूला काढून चालत जाऊन मदत केली निस्पृहपणे. अशा युवकाशिवाय कोण बरं युवक ह्या गावचा मुखिया म्हणून योग्य ठरेल, असा प्रश्न मुखियाने गावच्या सगळ्या लोकांना केला.
लोक म्हणाले, तुम्ही अतिशय उत्कृष्ट परीक्षा घेतलेली आहे, आता तुम्ही जो निर्णय द्याल तो आम्हाला मान्य आणि कबूल आहे. मुखियाजी म्हणाले, आता निर्णय तो काय द्यायचा, आपल्याला नेतृत्व मिळालेलं आहे. आणि मग तो निस्पृह तरुण, ज्याने संध्याकाळची वेळ असूनसुद्धा, कोण शाबासकी देईल हे माहिती नसूनसुद्धा, केवळ माणुसकी म्हणून चिखलामध्ये पाय टाकून मदत केली होती, त्या तरुणाला गावचा मुखिया म्हणून जाहीर करण्यात आलं, घोषित करण्यात आलं, सन्मानित करण्यात आलं. हा असा सन्मान आपल्याला कधी काळी मिळावा म्हणून समाजकार्य करायचं असतं का? बिलकुल नाही. समाजकार्य हे आपल्याला जे समाजाचे ऋण आपल्यावर आहेत ते फेडण्यासाठी म्हणून करायचं असतं. समाजकार्य हे आपल्या रक्तामध्ये असायला लागतं, नसलं तरी ते आणावं लागेल. आणि आपण आपली आई जसं आपल्यावर प्रेम करते, हां, तशा पद्धतीने आपलं प्रेम आपल्या समाजावर असलं पाहिजे. आणि मग प्रेम असलं की आपण आपोआप हातातून आपल्या सत्कृत्य घडतात. अशी सत्कृत्य तुमच्या आणि माझ्या हातातून घडोत, हेच या बोधकथेचं तात्पर्य आहे. नमस्कार, Sheth Goshala Ratnagiri मंडणगडमधून मी सचिन शेठ. कथा आवडली तर जरूर लाईक करा आणि कमेंटमध्ये तसं सांगा. वंदे मातरम, जय गोमाता.